आयची पत्रकार परिषद घेऊ मुख्य कारण म्हणजे कोय राज्यांत मोठ्या उमेदीन मोठ्या आनंदान गोयचे भाग्यविदा पहिले मुख्यमंत्री भाऊसाहेब बांदोडकर हांची जयंती साजरी केली सरकार पातळीचे केली आणि विविध तालुक्यांनी आम्ही केली पण भाऊसाहेब बांदोडकरांनी जो पाया ह्या गोयच्या भूमीत घालून दिलेलो तो म्हणजे शिक्षण मळाचेर जी क्रांती त्यांच्यानी सुरू केली तो आज प्रचंड मोठो प्रश्न प्रश्नचिन्ह आज विद्यमान परिस्थितीत सरकाराच्या फुड्यान उभो असा आणि ह्या विषयाचे एक शिक्षण मंत्री जे स्वतः आज गोयचे मुख्यमंत्री आसात पत्रकार परिशदेंतल्यान हांव जाहीरपणान आव्हान करू इच्छिता की शिक्षण क्षेत्रात त्यांना जर खरोखरच क्रांती करपाची असा शिक्षण मळाचे पारदर्शकता ट्रान्सपरन्सी जर त्यांच्यानी हाडपर त्यांच्यानीचे सखोलपणात अभ्यास करप जाणकारांचे सल्ले घेऊन आणि सामूहिकरित्या शिक्षण क्षेत्राची निगडीत असलेले जे संस्था असू दे शिक्षक कर्मचारी असू दे हिची सामूहिकपणा बैठक घेऊन विचार विचारमंथन करप गरजेचे असा कित्याक गोयचे भवितव्य हे शिक्षण अवलंबून असा आणि आज जसे सगळीकडच्या आरोप प्रत्यारोप जाता की प्रशासन पूर्णपणे ढासाळलेले लॉ ॲन्ड ऑर्डर सिटुएशन एव्हरी कॉर्नर ऑफ द स्टेट क्रिएट झालेली असा सो अशा परिस्थितीत आज गोयचे मुख्यमंत्री म्हणून याच्याकडे गंभीरपणान या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिवप ही काळाची गरज असा आज शिक्षणाच्या बाबतीत जर सांगितलं जर झाले जर हांव या सरकाराक सांगू इच्छितां जसे गावठीन आमची असा की कोणी जर जगा जर तत्वज्ञाना जर सांगू जर वयतो ते पहिली आपले घर सारखे नीट सांभाळपूक जाय मुख्यमंत्री आज वेळोवेळी शिक्षणाच्या शिक्षण वेगवेगळ्या व्यासपीठाच्या माध्यमातल्या जनतेक संबोधित करता पण शिक्षण मंत्री म्हणून त्यांचे जे घर त्यांचे घर म्हणजे किती जे न्यू एम्प्लॉयमेंट दिलेले जे कर्मचारी असा ते मागीर सरकारी शाळेतले कर्मचारी असू दे सरकारी आस्थापनातले म्हणजे एड्युकेशन डिपार्टमेंटातले कर्मचारी असू दे किंवा सरकार कडल्यान मान्यता घेऊन सरकारचे अनुदान घेऊन जे खाजगी संस्था जे चलयतात त्या संस्थेतले ते कर्मचारी असू दे किंवा जी ग्रान असा सॅलरी ग्रान इवन मेंटेनन्स ग्रांट ही सगळी प्रोवाइड शिक्षण खाते करत हांव ह्या सरकाराक हांव फक्त याद करून दोन हजार एकां या वर्सा भारतीय जनता पक्षाचे सरकार गोंयांत असलेले आणि गोयचे दिवंगत भारतीय जनता पक्षाचे थोर नेते अमुला अमुलाग्र असे बदल गोयात घडवून आणले ते म्हणजे दिवंगत मनोहर भाई पर्रीकर हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या वेळोवेळी म्हणतात तसे अमेंडमेंट्स हाडलेले गोवा एडुकेशन रुल्सांत आणि वेगवेगळी परिपत्रका जारी केलेली कॉरिजंडम्स काढलेले त्याका सप्लिमेंटरी एमेंडमेंट्स करून एक कॉरिजंडम काढलेले दोन हजार एकां एक कॉरिजंडम काढला आणि तेतून स्ट्रिक्टली मेन्शन केलेले असलेले की जर कोण शिक्षक एका जर खंयच्याय शिक्षकाक जर राजकारणात येवपची जर उमेद असा इलेक्टोरल पॉलिटिक्सात यो जर योपास जर उमेद असा जर त्यांनी लिवेर वचपाक जाऊ आणि राजकारण करतात तसो आदर्श घेऊन त्यावेळेस मनोहरभाईन जे परिपत्रक काढलेले त्याचं आदर्श घेऊन आम्ही हरमल पंचवृषी शिकताले वेळाचेर पार्सेकर सर थंय शिक्षक आसलेले कॅमिस्ट्री शिकयताले आणि प्रिन्सिपल आसलेले आणि दोन हजार दोनांत सर आमदार झाले पहिले फावटी वेळाचेर सर लिवेर गेले आणि सरान आमदारकीचे कॉन्सन्ट्रेट केले लिवेर वचं म्हणजे बिन पगारी लिवेर शिक्षण कडल्यान पगार घेवप नासता असे ते कोरिजंडम असा असे ते परिपत्रक असा काढलेले आणि त्याच्यानंतर धा वर्सां सर आमदार त्यात उरले त्याच्या उपरात बाराने उरले हा एक्झाम्पल दिता दिकर सराचे तर हे एक एक्झाम्पल गोयचे जे शिक्षक जे आदर्श शिक्षक जे शकता काही शिक्षक हांव सगळ्या शिक्षकांना म्हणना काही शिक्षक ज्यांना खरोखरच राजकारणात उमेद असा त्या शिक्षकांनी हो आदर्श घेऊन राजकारण आयज जे ढासाळता जे जे पण ते प्रमुख हे मुद्दे असतात कारण सरकार ह्यांना नोकरी दिगर सरकारी नोकरी देऊ किंवा एडेड स्कूलांनी ह्यांना नोकरी देऊ पण ह्यांना पगार जो आसता तो सरकार दिशा वेळ तुमकां किती खात्री रिक्रूट केलेले असता आज आम्ही सगळीकडे पळतात शिक्षकच सामाजिक आपण पुरस्कार दी म्हणून एप्लिकेशनं करतात सामाजिक कार्यकर्त्यांचे शिक्षकच सांगता आपण सहकारांचे पुरस्कार दी म्हणून अरे तुमक्या नेमणूक तुमची किद्या खातीर केल्या तुमची नेमणूक जी केलेली असा पण ती भुरग्यांक घडोव नेमणूक केलेली असा ती नोकरी घेवप ना आपण सरळ राजकारण समाजकारण जर जर पहिले सगळ्या चळवळींनी खास करून सरकारी नोकर वर्ग हा भाग झालेले असा सगळे म्हणणं हा हो, काही प्रमाणात पण तेच आज ह्या सरकार प्रशासन चलोवपाक आयज प्रचंड प्रमाणात सरकाराक अडथळे निर्माण झालेले असा आणि म्हणून गोयच्या मुख्यमंत्र्याक की दोन हजार एकाच्या त्यांनी कोिजेंडमची पडताळणी करपाची डिपार्टमेंटान ते कोरीजेंडम असा त्या कोरीजंडमचा म्हणतात तसे व्हायोलेशन कितलेशेच एडेड स्कुलांनी एडेड हायर सेकेंड्री एडेड कॉलेजींनी म्हणजे ह्या जबाबदार जर पहिल्या स्तरेचे जर कोण जे शिक्षण संस्था जे चलतात सगळे म्हणणं काही प्रमाणात ज्यांच्यानीका परमिशन दिलेले आसा जे टीचर्स लोकांक ते परमिशन इलिगल परमिशन असा हेची पडताळणी गोचे मुख्यमंत्री जे जे शिक्षण मंत्री असा ने जातले की बाबूश एक, एकेकाळ शिक्षण मंत्री असलेले आणि आज प्रमोद सावंत दोतर गोयचे मुख्यमंत्री जे शिक्षण मंत्री असा हेतून फरक किती आज भाईन जो तुम्हाला आदर्श घालून दिल्लो तो आदर्श तुम्हाला खऱ्या अर्थान फुडे जर तुम्ही भाई मानता की आमचा आदर्श नेते म्हणून जे त्यांनी स्वतः काढलेले हे परिपत्रक म्हणतात तरी अभ्यास करून काढलेले परिपत्रक सो तेचेर पहिली गोयच्या मुख्यमंत्र्यान रिव्ह्यू घेऊ असा आणि ज्या ज्या शिक्षकांनी म्हणतात तसे ह्या परिपत्रकाचे व्हायोलेशन केलेले असंका ते पहिली साफ कर त्यांच्यावर पहिली कारवाई कर पहिली शिक्षण क्षेत्रात पहिली तुझे खाते असा पण त्या खात्यान पहिली ह्या दृष्टिकोनातल्या ट्रान्सपरंसी हाड आणि ज्या एडेड स्कुलांनी त्यांना आपण म्हणजे एडेड स्कूला पगार दिना त्यांना पगार शिक्षण खाते दिता गव्हर्नमेंट दिता, सॅलरी दिता, ग्रांट सरकार दिता आयज सगळीकडे जो किती व्यापक दृष्टीन काही शिक्षण संस्थांनी खाजगी संस्थांनी किती चललेलं असा पण म्हाका सखोलपणान गरज ना तमाम जनतेक खबर असा किती चल ते आणि त्या बाबतीत जाल्यार मुख्यमंत्र्यान त्याचे एक रिव्ह्यू घेवपाचे आणि त्याच्या फुडें वचून आयज हांव सांगू इच्छितां भरती आयोग जो काढला सरकारान की जी भरती जी करतली ह्याच्या फुडें सरकारी नोकर वर्गाची ती भरती आयोगाच्या माध्यमांतल्यान कर्मचारी आयोग म्हणून काढला त्यांनी त्या भरती आयोगातल्या ह्या एडेड स्कूलातल्या शिक्षकाची भविष्यात भरती करपाची जो बोर्ड हाली जो स्थापन जो केलेला असा पण त्यांनी त्यांनी सांगला की आपण हेच्या फुडले कर्मचारी भरती आयोग जो स्थापन केला त्याच्या माध्यमातल्या पारदर्शकतेन सगळी रिक्रुटमेंट असा ती आपण त्याच्या माध्यमातल्या करतलो ते तें स्वागत असा स्वागतार्य निर्णय असा तो पारदर्शकतेनंच ही रिक्रुटमेंट लावला सो तेतून जी एडेड स्कुलांनी सुद्धा जी रिक्रुटमेंट जी जाता सरकारी स्कुलाचे सरकार करता एडेड स्कुलांनी प्रक्रिया करता असताना सरकार कोणाची तरी एका ऑफिसराची सिलेक्शनाक नेमणूक करता तो त्या एम पॅनलान असता पण ती पूर्ण प्रक्रिया सुद्धा डिपार्टमेंटानं स्वतःच्या हातात घेऊन आणि हो सांगपाचो मुख्य उद्देश म्हणजे इतलोच की एज्युकेशन सेक्टरान जर क्रांती घडयतले झाले जे एज्युकेशन सेक्टरांमध्ये मधी जे राजकारण जे घुसलेले आसा पण ते पहिली मुख्यमंत्री महोदय साफ करचे पडतले आणि ते साफ करता दोन हजार एकातल्या परिपत्रकाचो त्यांच्यानी वापर आणि जी जी इलिगल म्हणतात तशी परमिशन्स ऑपटेन करून जे जे लोकांनी निवडणूक लढवली एक्चुअली निवडणुकीचे जे दिस ते फॉर्म भरता ते दिसा त्या परिपत्रकात क्लियरली मेंशन केलेले असा की त्यांनी जाय म्हणून पडलो इलेक्शनाक जर त्यांनी ड्युटी जॉईन करत जर जिंकलो ती लीव त्यांनी कंटिन्यू करतात तशी विदाऊट पे त्यांना पेमेंट मिळचो ना असे त्या परिपत्रकात क्लिअरली मेन्शन केलेले असा अशा शिक्षकांक पहिली साफ करा आणि एड्युकेशन क्रांती कशी घडता आणि इवन बाकी सरका, आता सरकारी नोकर वर्ग नो ाऊट कॉन्स्टिट्युशनान प्रत्येक इंडिव्यूजल राईट दिल्ली असा फंडामेंटल राईट असा मूलभूत अधिकार असा फ्रिडम ऑफ स्पीच असा उलोव सरकारी नोकर वर्ग सरकारच्या विरोधात उलव शकता असे कितलेशेच लोक असा सरकारी नोकर वर्ग जे सरकारच्या विरोधात उलयता बट दे आर टॉकिंग ऑन द्यार इंडिव्यूजल केपेसिटी आयज गोयात काशीनाथ शेटिये सारखे मनीस असा त्यांचे चौफेर म्हणजे अभिनंदनही जाता कित्याक ते जनहितार्थ म्हणतात तसे स्वतः इंडिव्यूजूअल कॅपेसिटीचे फाईट करता कोर्टांनी याचिका दाखल करता निर्णय जर सरकाराचे जनहितार्थ म्हणजे घातक जर असतात सरकाराचे निर्णय गोयच्या खातीर एनवायरमेंटा खातीर आणि किद्या खातीर दे आर फायटींग ऑन द्यार इंडिव्यूजल कॅपेसिटी ह्या गव्हर्मेंट सर्वंटांनी तेचो ते आदर्श घेऊन इंडिविजुअल कॅपेसिटीचे झगाडपचे पण असे की सामूहिक खच्या तरी संघटनेचा भाग झालो थंय अध्यक्ष सेक्रेटरी ट्रेजरर पोस्ट घेतले तुमची नेमणूक झालेली असा ती सरकारचे कर्मचारी म्हणून जनतेची सेवा करपाक आणि तुमकां जर जनतेची सेवा जर तुमकां जर जर, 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 जर उमेद असा जाल्यार तुम्ही त्या जॉबातल्यान मुक्त जर या लोकांनी आणि ही आयज काळाची गरज असा आणि आयज गोयचे मुख्यमंत्री म्हणून गोयचे प्रधान म्हणत गोयच्या सर्वांचे वडील म्हणून गोयच्या जनतेचे आयज मुख्यमंत्र्यान स्वतःच्या पहिली वेरियस डिपार्टमेंटांनी हा ऐडुकेशनचे एक विषय बोललो बाकीच्या डिपार्टमेंटांनी डिपार्टमेंटातले जे जे कर्मचारी आसात जे आज तरी म्हटले तरी एक एक विशिष्ट जातीचे अध्यक्ष जातीच्या समाजाचे अध्यक्ष समाजाचे समाजाची पदाची धुरा सांभाळात थंच्यान लाखो करोडो रुपयांचा व्यवहार त्या समाजाच्या हातुतल्या करतात आणि ऑडीट असताना गफलो करतात अशी काही उदाहरणं असतात जी हा हा पर्सनली म्हणतात तशी जनते मुखार हाडू शकता ऑडिट रिपोर्टानं घोळ म्हणजे घोळ केलेला असा व्यवहारांचा असे काही लोक असतात आज हे लोक ह्या लोकांची भरणा म्हणतात तसो सरकारी नोकरवर्गाचं सामाजिक चळवळीत जातो असा आणि ते फुडे येऊन किती करतात सो आयचो विषय असा म्हाका खबर असा की विषय घेतल्याच्या नंतर सरकारी नोकरवर्गाचा आक्रोश माझे येऊ शकता पण आज ही काळाची गरज असा काही प्रमाणात सगळे न्हू थोडे रिअली गुड ऑफिसर्स आहात ते सिनसिअरली ते त्यांची आपली फक्त ड्युटी करतात काम करतात जनतेची सेवा प्रयत्न करतात पण काही प्रमाणात जे सरकारी नोकर आसा, तेंका सरकारी आसात त्यांई आणि समाजकारण राजकारण देवस्थानांनी हस्तक्षेप आणि खाली सामाजिक चळवळींनी हस्तक्षेप हे करपाक जाय जर सगळे गजाली ती सरकारी नोकरी खाली करा त्याचं आणि कोणाक तरी आणि दुसऱ्या मनशाक कोणाक तरी त्याचा लाभ जाऊ शकता सो हे गजाली करा आणि एज्युकेशन कितलेशे म्हणजे आता टीचर्स असा टीचर्स बावडे कॉन्ट्रेक्टचे गेली कितलीशी वर्षा काम करता ते टीचर आयज परमनंट वेळोवेळी ह्या सरकार दरबारी वचूनच बैठक जात त्या शिक्षकांक न्याय मेळना धा वर्सां पंदरा वर्सां कॉन्ट्रेक्टाचे काम करपी शिक्षक आसात ते शिक्षक जर फाल्यां आंदोलनात उभे रावले जाल्यार ते तांकां डायरेक्ट घरा बसतले तू घरावास म्हणटले शिक्षण प्राप्त करतात पण एज्युकेशन सेक्टरात एक फक्त मेसेज आज गोयच्या मुख्यमंत्र्याक ही संदी आसा आणि मु� आणि त्यांच्यानी खरोखरच मनोहरभाईचं आदर्श ते काय मनी आय त्यांच्या आदर्श बाळगून त्या परिपत्रकाचा अभ्यास करपाचो ही श्री गणेशा ही त्यांच्यानी जर चालू जर केली त्याला हा तुम्हाला सांगता की हे जर सरकारी नोकर वर्गाचो जो हस्तक्षेप जो सामाजिक चळवळी जो चाललेलो असा तो जर थांबलो हे ॲडमिनिस्ट्रेशन हा सांगता महिन्याभरा भीत जाग्यार पडतले हा विशिष्ट कोणचे नाव जर जाय त्यांना ती हा नवां इन डिटेलात दिव शकता कोण कोण खळवळींनी इनवॉल्व असा सो इन्वॉल्वमेंट त्यांचं ऍक्च्युली सोसयटी रजिस्ट्रेशन वय खची संस्था काढतात थंसर आपले नाव घालता सोसायटी रजिस्ट्रेशन ते गर्व्हर्नमेंट सरवण आता फक्त सर्व्हिस म्हणून बरवतात आणि ते थे संस्थेक मान्यता मेळटा सोसायटी रजिस्ट्रेशन फायदो फायदो घेऊच्याकडल्यान डेटा मागोवपाचो आणि कोण कोण गव्हर्मेंट सर्वंट अशा एनजीओनी इनवॉल्ड असा आणि आयज ते म्हणजे सरकाराकडे बरेपणा कार्यक्रम एक तरी मोठा कार्यक्रम आयोजित थंय मुख्यमंत्र्यांक आमंत्रीत करप तेका एक इम्प्रेस करप पण आपण हे येथे मोठी चळवळ चलयता आपल्या वडा व्हडा प्रमाणात लोक आसा सो so, हेतून कशा असा की नो no डाऊट प्रत्येक जर दिसता की आपण सामाजिक काम करत राजकारणी जवळपास तुम्ही आणि ते सरकारी नोकरे विक्रे ते घेऊ ना समाजिक सेवा करा चळवळ करा मोठमोठे पुरस्कार मग एप्लाय करा सरकार तुम्हाला देतो तुमच्या वतीन असा आणि जे शिक्षक असतात खास करून त्या शिक्षकांची संपूर्ण शिक्षकांची पडताळणी ही जावपाक जाई आणि ज्या ज्या शिक्षकांनी इलिगली गव्हरमेंटाची सॅलरी ग्रांट्स घेतलेली असा ती गरमेन्ट सॅलरी ग्रांट वसूल करून म्हणतात तशी त्या शिक्षण जी संस्था जी चलयता खाजगी संस्था कोणी असू ते ज्यांच्यानी ह्या शिक्षकांना परमिशन दिलेले त्यांच्या कडल्यान ती पूर्ण म्हणतात तशी जशी आताच हल्लीच हाय ऐकले की एक दोन डिपार्टमेंटांनी म्हणजे डीएडीए हेचे सामाजिक सुरक्षा योजनेचे पैसे जर कोणाचे इलिगली कोणी जर वापर केला ते आम्ही कितलेशेच कोटी त्यांच्या रिकवर केले समाज कल्याण मंत्र्यान वगैरे हे अभिनंदन दिचे आज मुख्यमंत्र्यांनी आपल्या डिपार्टमेंटान ही चळवळ ही मोहीम राबोवची आणि ज्या शिक्षकांनी इलिगली प्रगार त्या सर्कुलरचे व्हायोलेशन करून जो घेतलेलो असा तो सगळो पगार सरकारी या हाडपाचो ही मोठी क्रांती जातली आणि खऱ्या अर्थान म्हणटा तशी एक चळवळ स्टार्ट जातली आणि हे सरकारी नोकर वर्ग जनहितार्थ काम करपाक प्रारंभ करतले वो संकल्प गोयच्या मुख्यमंत्र्यान मनी उरी बाळगपासून भाऊसाहेब बांदोडकर जे पहिले मुख्यमंत्री त्यांचा शाळांच्या संदर्भात आदर्श घेवपाचो आणि मनोहरभाई पर्रिकरांचे वेळोवेळी जे, जे परिपत्रका काढली त्यांचो संदर्भ घेऊन ही चळवळ त्यांनी चालू करपाची आणि आपल्याच डिपार्टमेंटात हे करीच्या मंत्र्यांक बातिच्या मंत्र्यांक इन्स्ट्रक्शन दिवचे की तुमच्या डिपार्टमेंटांनी कोण कोण गव्हर्मेंट सर्वंट चळवळीनी इन्वॉल्व्ह असा तेचो डेटा मागया आणि ते किती करतात ते पळया आणि त्यानुसार तुमची तुमच्या कायद्यानुसार जे सीसीएस जो कंडक्ट रूल असा कळले तो कर्मचाऱ्या खाती त्याच्यानुसार जर जे कायद्यान बसता त्यानुसार तुम्ही त्यांच्यावर कारवाई करपाची करपाक जाय ती आणि ही सगळी चळवळ स्टार्ट जर केली जाल्यार खऱ्या अर्थान जो हस्तक्षेप जो सगळीकडे जो चलि आसा विनाकारण चलिला आसा हस्तक्षेप कळले तो तरी बंद जातलो आणि प्रशासन हांव तुमकां सांगता फिफ्टी पर्सेंट प्रशासन हे स्पॉट तशे जाग्यार येता शैक्षणिक जे वर्ष असतात पण ते ह्या पहिली शैक्षणिक वर्ष हे जुनान सुरू जाताले आता आमचे शिक्षण मंत्री म्हणजे मुख्यमंत्री असा ते म्हणतात की एप्रिलान शिक्षण वर्ष सुरू जातात तुमचे काय म्हणणे तुम्ही अनेक शैक्षणिक संस्थेकडे बरे संबंध आहेत दिसता योग्य निर्णय का अयोग्य पण न्यू एड्युकेशन पॉलिसी जी आता पण ती पॉलिसी केंद्र सरकारची पॉलिसी आणि ती त्यांच्यानी प्रत्येक राज्यात त्यांचे इम्प्लिमेंटेशन जाय म्हणून तो धोरणात्मक निर्णय म्हणतात माननीय पंतप्रधान देशाचे नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वासी न्यू एड्युकेशन पॉलिसीचो निर्णय झालेलो असा सो त्याच्यानुसार प्रत्येक राज्याने हेची अंमलबजावणी चालूच असा सो तसंच एक भाग म्हणून आमचे सरकार करता ऐक्चुली तो स्वागतार्य निर्णय असा पण त्याच्या पलीकडे वचून जे भुरगे जे शिक्षण प्राप्त करतात जर आमच्या भूग्यांना जर तेतूतल्या जर किती डिफिकल्टीज असतात म्हणजे आता एप्रिल महिन्याच्या सपोज जर स्टार्ट झाला समर सिझन स्टार्ट जातो कंप्लीट समर हातून त्या त्यावेळात म्हणतात तसे भुरग्यांच्या आरोग्याकडे कसल्या प्रकारचा त्रास जावचो ना हेची मुख्यमंत्री म्हणून एक म्हणतात तशी आपली एक टास्क फोर्स टीम तयार करपाची आणि त्या टीमीक वेगवेगळ्या तालुक्यांनी जबाबदारी दिवपाची आणि हे इम्प्लिमेंटेशन झाल्याच्या नंतर बिकॉज हे इम्प्लिमेंटेशन झाल्याच्या नंतर जर भुरग्यांक स्टुडंटांक जर त्रास जाता फेर विचार करपाचो पण जे धोरणात्मक निर्णय शिक्षण क्षेत्राच्या बाबतीत जे घेवपाक जाय आणि जो आमचा फुडार जो भविष्य जर बरें जर घडयतलं त्याच्या खातीर ते निर्णय घेवपाचे स्वागतच आमी करपाक जाय आणि न्यू एड्युकेशन वेगवेगळे अमूलाग्र बदल वेळोवेळी जाता होय बदल करून किती फरक पडता तो कालांतरा एक दोन वर्षांनी त्याचा परिणाम कळतले बरे गजाली कळतले एडवांटेजीस डिजएडवांटेजीस सगळे गजाली भीत येतले न्यू एड्युकेशन पॉलिसीचे आम्ही त्याचे स्वागतच करत धोरण त्यांच्या आणि जाय पण पण त्याच्याबरोबर वेगवेगळे टीम्स तयार करून भुरग्यांक स्टुडंटांक त्रास जावचो ना हेची सरकारान काळजी घेऊन येस थँक्यू